नमस्कार मित्रांनो, कशा आहात तुम्ही? मस्त आहे ना? तर पुन्हा एकदा आमच्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत आहे. सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. तर मित्रांनो, काय चाललंय तुमचं, काय नाही, कशा आहात तुम्ही? हल्ली तुम्ही आमचे ब्लॉग बघत नाही, काय नाही, आपलं दुसऱ्याचे बघता, जे फेमस लोक आहेत त्यांचे, आमचे काय बघत नाही, काय नाही. ते जर गौतमी पाटीलचा व्हिडिओ असला तर डोळे फाडून बघताना आमचा व्हिडिओ बघायला काय होते डोळ्यात? तर मित्रांनो, तुम्ही आता काय म्हणता हे मला माहिती आहे की आमच्या ब्लॉगमध्ये मीठ, मसाला, मिरचू अशा काही गोष्टी नसते, तर म्हणून तुमचा ब्लॉग बघण्याचा मूड जातोय. आता मीठ मसाला टाकण्यासाठी काय करावं लागेल? तर मित्रांनो, आज पूजा मॅडम मशीनवर बसलेली आहे, हे बघा. तर ती आज <clears throat> माझे फाटके पॅन्ट शिवत आहे. तिला एक पॅन्ट दिलेला आहे की खालच्या साईडनं फाटले तेवढं शिवून घे, म्हणजे पायाला ना कट झालेलं असते त्याचं. तर तिला दिले आता शिवायला, तिथं चालू आहे काम. मशीन घेतल्यापासून बसले मशीनवर, करते हळूहळू. शिकली तर नाही तेवढं अजून, पण घरात मशीन आल्यापासून शिकायला लागली थोडंफार. तिला आता क्लासेस लावायचे मस्तपैकी, की मग क्लासेस लावले की तिला बिझनेस टाकून देतो. इथे पिकोफॉल करून मिळेल, फाटक्या साड्या शिवून मिळतील. तर मित्रांनो, बघून घ्या, पूजा मॅडम हसायला लागली खिकी खिकी करून. तर तिचं काम चालू आहे, तुम्हाला दाखवतो मी तिने काय करायली. हे बघा, अशा पद्धतीची पॅन्ट आहे माझी. ते पॅन्ट थोडी फाटली आहे, त्याच्यामुळं तिनं शिवायला लागली, चालली. ए टेलरिंग टेलरिंग मॅडम चालू आहे तेवढा शिवायला. तर मित्रांनो, बघून घ्या, तिचं काम चालू आहे, तिनं तिच्या कामामध्ये मग्न आहे. तर मित्रांनो, आ आणटे गाणं लागले मग टीव्हीवर, गाणे ऐकत ऐकत चालू आहे. तर काय म्हणती दोन शब्द?
प्रॅक्टिस करण्यासाठी ना असं घाम घाम येते मित्रांनो, काय करायचं? प्रॅक्टिस तर चालू आहे, आपलं आपलं घरामधले फिटिंग करायचं असं तसं. मग काय करायचं, माझे ड्रेस आहेत, चालूच आहे आपलं. मग आपले छोटं मोठं काही फाटलं फिटलं तर dress fitting, gown fitting. Gown fitting करायला इथं 50 रुपये घेते. मग आपण किती घरातल्या घरात मारून घ्यायचं, ड्रेसला फिटिंग मारून घ्यायचं, चालू ठेवायचं.
जुन्या फाटक्या चड्ड्या माझ्या शिवून देते तेवढंच.
कसलं घाणेरडं बोलते तर.
कानडो काय त्यांनी काय चड्ड्या बिड्या शिवून घेत नाहीत जाऊ ना बरमोडा हो. नीट ऐकत जावा, विचार बदला, देश बदलेल. भंगार विचार करू नका.
काही बोलतो.
मित्रांनो, पूजा मॅडमची बाबीची दोरा तुटलेला आहे वाटतं.
नाही तुटलं, फक्त ते कसं होतं माहितीये का,
कसं होते?
हा ना दोरा थोडासा त्रास देतोय, दुसरं काय नाही मला.
तर मित्रांनो, सिक्स पॅक माझे बघता का तुम्ही?
नका बघू मित्रांनो यांची.
तर मित्रांनो, आज ब्लॉग बनवण्यासाठी थोडासा वेळ भेटलेला आहे, त्याच्यामुळे मी ब्लॉग बनवतो. पूजा काय ब्लॉग बनवणं झाली. तर मित्रांनो बघा, ती रुमाल शिवली मस्तपैकी. हा, तर आता मस्त शिकलेली आहे तिनं. थोड्याच दिवसामध्ये आपलं नवीन शॉप ओपन होणार आहे.
उद्घाटनला या तुम्ही.
उद्घाटनला तुम्हाला कोणा तरी मी इन्व्हाइट करतो, उद्घाटनाला या तुम्ही. नवीन शॉप आहे, इथे फाटक्या साड्या शिवून मिळतील. हो, जेवढे बी फाटक्या बिटक्या साड्या तुमच्या घरी वगैरे असले तर घेऊन येऊ शकता तुम्ही यायच्या टायमाला उद्घाटनाला. लगेच लगेच तुम्हाला तासभरामध्ये साड्या शिवून भेटतील. हो, आपलं काम एकदम फास्ट असते. मग तिला आता कोर्स बीस लावणार आहे मी मस्तपैकी.
फाटक्या कपड्याचं
कोर्स बीस शिवून घेतली तिनं मस्तपैकी, मशीन बिशीन शिकली की तिला एखादा शॉप बघून मस्तपैकी लावतो. तुम्हाला उद्घाटनाला बोलवतो, येताना फाटक्या साड्या घेऊन या सगळ्या.
काही बोलत राहा.
तर मित्रांनो, काही बोलते असं म्हणते पूजा. एवढे बोलून माझे दोन शब्द संपवतो. भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो बाय. आता आम्ही जेवण करणार आहे, तुम्ही पण जेवण करून घ्या मस्तपैकी, पोटपूजा करून घ्या.
बोला की हो थोडंसं. सात रंगाचं तरी
तिने मायावर लाईन मारायली तेव्हा बघू बघू, तुझाच आहे मी.
सात रंगाचं मोबाईल तर बघता ना, मला वाटलं मोबाईल
तर मित्रांनो, असंच आमचे ब्लॉग बघत जावा. हल्ली तुम्ही ब्लॉग बघत नाही, तुम्हाला आवडत नाही. आता नाचतोच पुढच्या ब्लॉगमध्ये, म्हणजे तवा तर बघचाल. तर मित्रांनो, भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये. बाय बाय.
इकडं ना, मी बोलते सगळ्यांना इकडं.